नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहतात SANVAD Maharastracha YouTube channel. आज आपण खरं तर लाईव्ह येण्याचं कारण वेगळं होतं, आपण वेगळे व्हिडिओ बनवत आलो. आज म्हणलं थोडा आगळा वेगळा व्हिडिओ बनवू. आपण जर पाहिलं आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या सर्वांच्याशी रिलेटेड आहे, म्हणजे आपल्या जगण्याशी रिलेटेड असणारा आजचा व्हिडिओ आहे. खरं तर निसर्ग हा टॉपिक घेऊन मी आज तुमच्यासमोर आलो आहे. आपण जर पाहिलं आपले पंजोबा होते, आजोबा होते, एक आपण साधारण एक वीस पंचवीस वर्षात जो काही कालखंड होता, आपण वैयक्तिक पाहिलेला कालखंड, आता माझ्या वयानुसार मी सांगतो, व्हिडिओ पाहणारे वेगळे वयाचे आहेत, शेवटी ज्येष्ठ नागरिक पण आहेत, तरुण मुलं पण आहेत, परंतु निसर्गाचा जो काही ढासळ चाललेला समतोल आहे, कुठंतरी हा पुन्हा एकदा समतोल आपल्याला जागेवरती स्थिर आणणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आपण जर पाहिलं दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे आता चोवीस लागू झालं समजा, दोन हजार चोवीस साल आता चालू आहे, परंतु आपण जर पाहिलं उन्हाळा, ह्या वर्षीचा उन्हाळा जो होता अत्यंत भयंकर होता. उष्णतेची एवढी भयानक लाट आणि त्या लाटेच्या आपल्याला बसणाऱ्या झळ्या याचे अनेक दुष्परिणाम खरं तर आपल्याला पाहायला मिळाले. परंतु ही परिस्थिती नेमकी कशामुळे उद्भवली याच्यावरती कोणी आत्मपरीक्षण केलंय का? तर मला नाही वाटत की कोणी कवचित लोक असतील की बाबा त्यांनी याच्यावरती आत्मपरीक्षण केलंय. आपण करत असलेलो जी काही जंगल तोड आहे, बांधावरती आपण आज अक्षरशः एक सुद्धा झाड ठेवायला ठेवायला तयार नाहीत. <clears throat> आपल्या आजोबांच्या काळात जर आपण परिस्थिती पाहिली किंवा वीस वर्षापूर्वीचा काळ जर आपण जर पाहिला की आपल्याला त्यावेळेस एक चांगलं कळत होतं. तो वीस वर्षापूर्वी जर काळ पाहिला तर प्रत्येकाच्या बांधावरती हजारात झाडं होती. म्हणजे आज जमिनींचं होणारं विभाजन आहे किंवा आज लाकडांची किंवा जंगल तोड जी अत्यंत मोठ्या प्रमाणावरती जंगल तोड होताना दिसते, परंतु आपण जर हजार वृक्ष तोडले आपण एक सुद्धा वृक्ष लागवत नाही. याच्या उलट आपण बारीक सारीक जरी झाडं असलं तरी बांधाच्या कडेचे झाडं तोडतो किंवा अनेक मोठमोठ्या कंपन्या आल्या, अनेक मोठमोठे कारखाने आले आणि त्याच्यासाठी आपण कितीतरी हजारात लाखात वृक्ष तोडले. अनेक महामार्ग महामार्गांवरती सुद्धा आपण कित्येक झाडं तोडली. परंतु ह्या गोष्टी होत असताना राज्य सरकारने खरं तर वृक्ष लागवड ही मोहीम हाती घ्यायला पाहिजे. फक्त कोणीतरी राजकीय नेता येणार आणि एकशे दोनशे झाडं डोळ्यासमोर लावणार आणि दहा हजार झाडं लावल्याची घोषणा करणार. तुम्ही दहा हजार झाडं नका लावू, तुम्ही दहा झाडं लावा, परंतु ते जा दहा झाडं लावून त्याला वाढवण्याची जबाबदारी तुम्ही घ्या, तर ते झाडं लावा. फक्त झाडं लावणे आणि फोटो सेशन करून ते फोटो सोशल मीडियावरती अपलोड करणे ही कितपत योग्य आहे ते तुम्ही तुमचं ठरवा. परंतु जर येणाऱ्या आपण दहा वीस वर्षांमध्ये जर पुन्हा एकदा आपण विज्ञानाबरोबर आपण बदलत चाललो आहे, ही गोष्ट खरी आहे. विज्ञानाबरोबर आपण बदलत चाललो नाही तर विज्ञानाला आपण बदलत चाललो आहे. विज्ञानाला कोणी बदलवलं? आपण बदलवलं आहे. आणि जर हे विज्ञान तुम्ही फक्त हजारो कोटी कमवले, तुम्ही मोठमोठ्या बिल्डिंग बांधल्या, तुम्ही दहा कोटीची गाडी घेतली, तुम्ही पाच कोटीची गाडी घेतली, तुमचा शंभर कोटीचा बंगला आहे, किंवा तुमचं बँक बॅलन्स असेल चार पाचशे कोटीचं म्हणजे तुम्ही खूप मोठे झाले असं नाही. जर आपण जर पाहिलं आपल्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलं होतं की दादाभाऊ गुंजाळ नावाचे जे असणारे डेप्टी सी ओ आहेत, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, ते मुंबईमध्ये काम केलं त्यांनी, बाहेर अनेक देश फिरले. परंतु दादांची मुलाखत घेत असताना दादांनी त्यांच्या मुलाखतीतून सांगितलं की बाबा मी त्यांना एक प्रश्न विचारला होता, तुम्ही एवढे मोठे अधिकारी असताना तुम्हाला शासनाची गाडी आहे, तुम्हाला शासनाचा बंगला आहे, परंतु या सर्व गोष्टी असताना तुम्हाला शासनाचे नोकर चाकर आहेत, सगळ्या गोष्टी असताना तुम्ही ग्रामीण भागात का राहता, किंवा तुम्हाला का असं वाटतं की बाबा आपण ग्रामीण भागात राहिलं पाहिजे, मग तुम्हाला सगळ्या सोयीसुविधा असताना मग सुंदर होतं की दादा म्हटले आपण जर ग्रामीण भागात जर पाहिलं मोकळी हवा, स्वच्छ पाणी आणि हा सुंदर निसर्ग हा कोणाला लाभणं खरं तर ज्याच्या नशिबात आहे ना त्यालाच तो लाभतो. अक्षय कुमार यांचं सुद्धा एक आपण जर पाहिलं त्यांचं एक वाक्य आहे की बाबा त्यांनी सांगितलं की माझ्या आजपर्यंतच्या कारकिर्दीत लईच क्वचित काही अशी घटना घडली असेल किंवा एखादा सिनेमाच्या शूटमध्ये जर नाईटचं जर शूट असेल तर मी त्या दिवशी उठलो नसेल, पण असा कुठला दिवस नाही की बाबा उठल्यानंतर मी सकाळचा सूर्य पाहिला नाही. परंतु येणाऱ्या काळात माणूस नावाची सृजनशील जमातच राहणार नाही. का नाही राहणार? ओझोन वायूला जे काही पडणारे थर आहेत त्या थरांचा दुष्परिणाम खरं तर मानवी जीवनावरती आपल्याला होताना पाहायला मिळतोय. वाढतं शहरीकरण, वाढती कारखानदारी आणि गाड्यांचं जे प्रमाण आहे, आपण डिझेल असेल पेट्रोल असेल त्यांचा जो काही निघणारा धुरे किंवा कंपन्यां कारखान्यांमधून निघणारा धुरे त्याचं प्रमाण एवढं वाढलंय, वाढती लोकसंख्या आणि प्लॅस्टिकचा अतिवापर, ह्या सगळ्याच गोष्टी खरं तर ह्या सर्व गोष्टी आहेत ज्या निसर्गाचा समतोल ढासळत चालल्यात. आणि प्रदूषणामुळं फक्त ओझोन वायूच्या थरावरतीच परिणाम नाही होत तर मानवी जीवनावरती परिणाम होतो. तो कसा, तर कॅन्सरचं प्रमाण जे ते इतकं झपाट्याने वाढत चाललंय की अजून दहा वर्षामध्ये किमान सत्तर टक्के लोक म्हणजे प्रत्येक कुटुंबातला एक तरी सदस्य कॅन्सरग्रस्त असेल. मग ती दुधामध्ये होणारी जी भेसळ आहे ती असेल. आता शेतकरी खरं तर आपण एक बारकाव्याने विचार केला तर शेतकरी हा दुधामध्ये कधी भेसळ करत नाही. मग भेसळ कोण करतं? तर आता ते तुम्ही कमेंटमध्ये कळवा, तुम्हाला बी माहिती भेसळ कोण करतं, मी कोणावरती बोलण्यापेक्षा तुम्ही कमेंटमध्ये कळवा. परंतु शेतकरी भेसळ करत नाही. शेतकरीला टाकून टाकून टाकलं तर पाणी टाकेल, त्याच्या पलीकडे काही नाही. परंतु निसर्गाचा जर समतोल ढासळलेला पुन्हा एकदा आपल्याला कव्हर करायचा असेल किंवा जर आपल्याला आपलं जीवन जर सुखकारक करायचं असेल तर आपल्याला वृक्ष लागवड ही करावीच लागेल. आणि माझं एक सरकारला सुद्धा एक सांगणं आहे की प्रत्येक ग्रामपंचायतला तुम्ही खरं तर अध्यादेश काढा, प्रत्येक ग्रामपंचायतचे जे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, यांच्या तिघांच्या संगनमताने गावामध्ये जे काय असणारे डोंगर आहेत, जो काय असणारा पठारी भाग आहे किंवा वन विभागाची जी असणारी जमीन आहे, तर या जमिनीवरती हजारो वृक्ष लागवड झाली पाहिजे. आणि जेवढा बागायती पट्टा आपल्या प्रत्येक गावाला आहे, जेवढा जिरायती किंवा पडीक जमीन आपल्या प्रत्येक गावाला आहे, तेवढी जमीन खरं तर फॉरेस्टसाठी राज्य सरकारने ठेवावी, जेणेकरून पक्षी आहेत, वन्य प्राणी आहेत, यांचं पण स्वतःचे एक अस्तित्व आहे, त्यांना पण जगण्याचा अधिकार आहे. परंतु आपण माणूस नावाच्या सृजनशील जमातीने खरं तर त्यांचा अधिकार हिरावून घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहतो की बिबट्या आला आणि बिबट्याने इथे येऊन या वस्तीवरती हल्ला केला, अमके अमके लोक मारले गेले, यांना याला जखमी केलं गेलं. परंतु या गोष्टी का झाल्या हो? एक दहा पंधरा वीस वर्षापूर्वीचा जो काळ होता, अशा बातम्या कधी पाहायला मिळत होत्या? बिबट्याने आपल्यावरती हल्ला नाही केला, आपण बिबट्याच्या खरं तर आपण जे काय असणारे प्राणी आहेत, आपण जे काय असणारे पक्षी आहेत, आपण त्यांच्या घरावरती आपण हल्ला चढवला, आपण त्यांचे जंगल नष्ट करत चाललोय, आपण त्यांचे घर पाडतोय. याचं माणसाने कुठेतरी आत्मपरीक्षण कधी केलंय का? स्वतःच्या स्वार्थासाठी माणूस किती खालच्या पातळीला चाललाय, खरं तर माणसाने याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. आपण जर पाहिलं, आपल्याला निसर्गाने एवढं सुंदर खरं तर बनवलंय, कारण माणूस हा सर्वात हुशार प्राणी आहे असं म्हटलं जातं, परंतु मला नाही वाटत की माणूस सर्वात हुशार आहे. कारण माणूस जर हुशार असता तर माणसाने दुसऱ्याचे घर उजाडले नसते. अरे जोपर्यंत निसर्गातला प्रत्येक सजीव हा त्याला त्याचं स्वातंत्र्य मिळत नाही किंवा त्याला त्याच्या स्वातंत्र्याने जगता येत नाही, तोपर्यंत मला वाटतं माणूस नावाच्या सृजनशील जमातीचा काही फायदा नाही. कारण दुसऱ्याचं हिरावून घेतलं तर मला वाटतं की आपण सुखी कधी होणार नाहीत.